नमस्कार मी प्रतीक्षा डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत अहिल्यानगर शहरातील मार्केट यार्ड परिसरात दोन दिवसांपूर्वी सात ते आठ दुकाने फोडून मोठी रोकड चोरीला गेल्याच्या घटनेने व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे या पार्श्वभूमीवर आज व्यापारी महासंघाच्या वतीनं आणि हिंदुत्ववादी नेते कुणाल भंडारी यांच्या नेतृत्वाखाली अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षकांना भेटून निवेदन देण्यात आलं मार्केटयार्ड परिसरात लाखोंचा व्यापार होत असल्यानं या चोरीच्या घटनेमुळे व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे मार्केटयार्ड परिसरात रात्रीचे पोलीस गस्त वाढवण्याची आणि शासकीय सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्याची मागणी केली जातीय तसेच चोरीला गेलेली रोकड सात ते आठ दिवसांच्या आत परत मिळवून देण्याची मागणीही त्यांनी केली आहे जर पोलिसांनी या मागण्यांची दखल घेऊन कारवाई केली नाही तर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सर्व व्यापारी बांधवांच्या वतीनं बंद ठेवण्यात येईल असा इशारा व्यापारी राजेंद्र चोपडा शैलेश गांधी विजय कोथंबिरे प्रवीण गांधी ललित गुगळे नितीन कटारिया महेश गुगळे सुनील कटारिया सचिन मोतियान लुनियाजी अभय गुगळे संदीप साबळे यांच्यासह अनेक छोटे मोठे व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते अहमदनगर शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातील मार्केटयार्ड परिसरामध्ये परवा दिवशी एक तारखेला ज्या आठ दुकाना फुटलेल्या आहेत त्या अन्नधान्य आणि पशुखाद्य विकणाऱ्या व्यापाऱ्यांच्या दुकाना फुटलेल्या आहेत व त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रोख पैशाची चोरी झालेली आहे त्या संदर्भामध्ये आम्ही इथं सर्व मार्केटयार्डमधील परिसरातील व्यापारी माननीय पोलीस अधीक्षक साहेबांना भेटलो त्यांच्याकडं आमच्या वेदना सांगितल्या व सर्व रकमांचे जे काय अर्ज होते ते दिलेले आहेत यामध्ये सगळ्यात मोठी रक्कम आमचे मित्र आणि व्यापारी नितीनजी कटारिया यांची आहे बाकीच्याही आठ व्यापाऱ्यांच्या छोट्या छोट्या रकमा तिथून गेलेल्या आहेत आम्ही अधीक्षक साहेबांना विनंती केली त्या परिसरामध्ये नेहमी छोट्या मोठ्या रोजच चोऱ्या होत असतात त्या ठिकाणी पोलीस चौके आहे परंतु पोलीस चौकीमध्ये सुद्धा असत नाहीत तर निदान चार पोलिसांची त्या ठिकाणी नेमणूक करावी कोतवाली पोलीस स्टेशनच्या अंडर ती मार्केट कमिटी येते ते कोतवाली पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनाही सांगा आणि रात्रीची गस्त त्या ठिकाणी वाढवली पाहिजे हे आमच्या सर्व व्यापाऱ्यांची मागणी आहे त्याचप्रमाणे शासकीय कोट्यातून आपण जे सी सी टी व्ही कॅमेरे त्या ठिकाणी लावलेले आहेत त्याची संख्या वाढवावी सी सी टी व्ही कॅमेरे त्या ठिकाणी असलेल्या बँकेच्याही मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँकेच्या त्या ठिकाणी लावावे जेणेकरून बँकेतून जवळजवळ नव्वद टक्के लोकांचे व्यापार त्या बँकेत होतात त्यामुळे पैसे आणणे किंवा पैसे भरणे इतर सर्व कामं त्या बँकेमधून चालत असतात आणि बॅक त्या ठिकाणी कॅश लिफ्टिंग बॅग लिफ्टिंग असे प्रकार नेहमी घडतात तर आमची सर्व व्यापाऱ्यांची मान्य पोलीस अधीक्षक साहेब तसेच डीवाय पी श्री अमोल भारती सर यांना मागणी केली आणि त्यांनी आश्वासन दिलं की कुठल्याही परिस्थितीत या चोरीचा आम्ही तपास लावू आणि एक दोन दिवसात चोर ताब्यात घेतले जातील व जेवढी रिकवरी होईल त्याचे आपल्याला पुन्हा वाटप करण्यात येईल माझी ह्याच अनुषंगाने सर्व व्यापाऱ्यांनाही विनंती आहे जे व्यापारी आज इथं हजर राहू शकले नाहीत प्रत्येकाने आपापल्या दुकानीच्या समोर सी सी टी व्ही कॅमेरे बसवावेत त्याचा उपयोग प्रत्येक व्यापाऱ्याला आपल्या शेजाऱ्याला दुसऱ्याला होईल जेणेकरून येथील पुढच्या काळामध्ये चोऱ्या झाल्या तर ते चोरटे पकडायला मदत होईल आणि छोटीशी लाईट लावता आली तर प्रत्येक व्यापाऱ्यानी आपल्या दुकानच्या बाहेर एक छोटी लाईट लावावी छोटासा एक झिरोचा किंवा पंधरा वीस पंचवीसचा बल्ब लावावा जेणेकरून अंधार फुडूक होणार नाही आणि चोरट्यांना चोरी करताना दहा वेळा विचार करावा लागेल अशी माझी बाकीच्या इतर सर्व व्यापाऱ्यांना विनंती आहे अहिल्यानगर शहर परिसरात वाढत्या चोरीच्या संदर्भामध्ये आज या ठिकाणी मान्य पोलीस अधीक्षक साहेब यांना व्यापारी मित्रमंडळातर्फे निवेदन देण्यात आलेलं आहे परवा दिवशी जी काही मार्केट यार्ड या ठिकाणी आठ दुकान फोडून जी काही चोरी झालेली आहे अगदी पोलिसांच्या गस्तीच्या वेळेस या ठिकाणी ही मोठ्या प्रमाणात चोरी झाली जवळजवळ दोन अडीच तास चोर त्या ठिकाणी त्यांची चोरीचा कार्यक्रम करत असतानासुद्धा कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी ज्या गस्तीचे पोलीस आहेत त्यांची त्या ठिकाणी चक्कर न झाल्यामुळं त्यांची त्या ठिकाणी गस्त न झाल्यामुळं ही चोरी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी घडली दुर्दैव बाब अशी की या ठिकाणी व्यापारी फिर्याद देत असताना फिर्यादीमध्ये दे जी व्यापारी त्यांची गेलेली रक्कमची ते रक्कम सांगत होते ती त्या ठिकाणी घेण्यात नाही आली त्यामुळं आज या पोलीस अधीक्षक साहेब यांना भेटण्याची वेळ या ठिकाणी आलेली वाढत्या चोरी व वा गुन्हेगारांना आळ बसण्यासाठी कठोर असे पावलं पोलीस प्रशासनानं उचलावे व या नगर शहरात जे काही हे चोरांचा आच्छाद मांडलेला आहे तो कुठंतरी थांबावा अशी या ठिकाणी प्रशासनाकडे मागणी करण्यात आली आहे प्रतिनिधी मुंतजीर शेख डीएनए मराठी अहिल्यानगर